अखंड महाराष्ट्रातील प्रिय रसिकांनो, वगनाट्याचे शिल्पकार कैलासवासी तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर, संचालक आविष्कार मुळे, पप्पू शेठ या तमाशा मंडळाने चालू वर्षी तुफान विनोदी कौटुंबिक जिव्हाळ्याचे समाजप्रबोधनपर शाहीर खंदारे लिखित सौभाग्य मिळालं येडीला या वगनाट्याचे अतिशय जोरदारपणे सादरीकरण होऊन संपूर्ण महाराष्ट्रात पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात रसिकांचा प्रतिसाद मिळत आहे. या वगनाट्यात काम करणारे गुणवंत, नामवंत, यशवंत कलावंत पुढीलप्रमाणे आहेत. अभिनय सम्राट बुढनभाई व्यापारी बेलेकर, अभिनय सम्राट विजय पाटोळे, विनोद अवसरीकर, रोहिदास पठारे, रोहिदास सोनवणे, मॅनेजर मुन्ना पठाण, अनिता पाटोळे आणि सोनू राऊत इत्यादी कलावंत आपल्या प्राणाची बाजी लावून रसिकांची मने जिंकून घेतली आहेत. सर्व वगनाट्य प्रेमिकांना खेडकर तमाशा मंडळाकडून त्रिवार मानाचा मुजरा.